नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक नगरी. या नाशिक नगरीपासून अवघ्या 10 ते 15 किलोमीटर अंतरावर असलेले जऊळके हे गाव. या गावामध्ये असलेली दौलत कॉलनी येथे आपण आलेलो आहोत. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने नवदुर्गा मित्र मंडळाने भव्य दिव्य दुर्गा माता बसवलेली आहे. या मंडळाचे हे पहिले वर्ष आहे. मंडळामार्फत दुर्गा मातेच्या समोर अतिशय छान सजावट केलेली असून विद्युत रोषणाई केलेली आहे. या वर्षीचे पहिले वर्ष असल्यामुळे मंडळाने विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले आहे, जसे की दांडिया, गरबा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे विविध प्रकारचे खेळ ठेवण्यात आलेले आहे. ज्या महिला देवीच्या आरतीला तसेच दांडिया खेळण्यास, गरबा खेळण्यास येतील त्या महिलांना मंडळामार्फत पैठणी साडीचे वाटप करण्यात येणार आहे. या मंडळाचे पहिले वर्ष असल्याने देवीच्या समोर परिपाठ करण्यात आला. तसेच हे मंडळ वर्षभरात अनेक योजना राबवणार आहे, जसे की वृद्ध नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, नेत्र चिकित्सालय, तसेच सार्वजनिक ठिकाणी बसण्यासाठी बेंचची सुविधा करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने भव्य दिव्य वाचनालय खोलण्यात येणार आहे. 10वी 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सत्कार समारंभ तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप करण्यात येणार आहे. या मंडळामार्फत शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने 9 दिवस दांडिया व गरबा ठेवण्यात आलेला असून जी महिला दांडियामध्ये प्रथम क्रमांक घेईल त्या महिलेला सोन्याची नथ, द्वितीय क्रमांकासाठी चांदीची नथ, तृतीय क्रमांकासाठी घरगुती वापर करण्यासाठी वस्तू देण्यात येणार आहे. मंडळाची काही माहिती आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊया.
महाराष्ट्र राज्याची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी व महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व स्त्री शिक्षणाचे जनक व पुरस्कर्ते महात्मा ज्योतिराव फुले व भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध व माता रमाई, मासाहेब जिजाऊ आणि आपल्या माता भीमाई, अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या प्रथमतः मी वंदन करतो. व आज आमच्या नवदुर्गा मित्रमंडळाने एक आदर्शवत इथे 10 मैल कॉलनी परिसरामध्ये जो उपक्रम चालू केला आहे, या उपक्रमाचं उद्दिष्ट असं आहे का आपल्या मराठी संस्कृतीमध्ये जे सार्वजनिक मोठे सण येतात ते सण मोठ्या आनंद उत्सवाने एकत्र येत साजरे करत असताना लहानच्या मुलांच्या दृष्टीने येथे विविध स्पर्धा परीक्षा व महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी इथे साजरे होणार आहेत. आणि या अनुषंगाने आमच्या ग्रामपंचायतचे शांताराम तात्या जोंधळे, प्रमोदभाऊ जाधव, राजूभाऊ जोंधळे आणि दीपकभाऊ पोटिंदे या माध्यमातून या मंडळाला अतिशय मोठ्या प्रमाणात सहकार्य करणार आहेत. धन्यवाद.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेला वंदन करते आणि आपणा सर्वांना navratri उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आमचे मंडळ नवदुर्गा मित्र मंडळ दौलत कॉलनी जऊळके-दिंडोरी या मंडळाचे हे पहिलेच वर्ष आहे आणि त्याची सदस्या मी नीलम प्रकाश घुले आपणा सर्वांना या निमित्तानुसार आपण इथे हजर झाले त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे. आपल्या चॅनल मार्फत मी सांगू इच्छिते की आमचे जरी हे पहिले वर्ष असेल तरी त्याचा मेन उद्देश असा आहे की जसे लोकमान्य टिळकांनी सर्व लोकांना, सर्व समाजाला एकत्र आणण्यासाठी गणेशोत्सव आणि शिवजयंती हे दोन कार्यक्रम सुरू केले होते, तसेच प्रकारे आमचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत मंडळाचे त्यांनी देखील याचे प्रयोजन करून आपल्या जऊळके कॉलनीच्या सर्व लोकांना एकत्र आणण्यासाठी ह्या उत्सवाचे आयोजन केलेले आहे. पहिले वर्ष असेल तरी इथे खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता की सर्व लोक आपले दिवसभराचे काम, व्यवसाय सर्व करून ह्या निमित्ताने एकत्र येणार आहेत आणि हे 9 दिवस आनंदात घालवणार आहेत. तसेच सर्व महिला, आज तुम्हाला माहीत आहे की सर्व महिला देखील पुरुषांच्या खांद्याबरोबर खांदा लावून काम, व्यवसाय करतात. त्यांना थोडा विरंगुळा मिळावा म्हणून नवरात्र उत्सवाचे आयोजन झाले आहे आणि त्यानिमित्ताने सर्वजण एकत्र येतात, खेळीमेळीचे वातावरण असते आणि इथं उत्साह, त्या उत्सवाचा ते आनंद घेतात. आमच्या मंडळाचे मेन जे उद्देश आहे तो आपले आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्या नावाने आम्हाला इथं सार्वजनिक वाचनालय सुरू करावयाचे आहे आणि त्यासाठी आमच्या सर्व मंडळाच्या सदस्यांना मी विनंती करते की तुम्ही जसं हे मंडळ या नवरात्र उत्सवाचे येथे आयोजन केले आहेत त्याचप्रमाणे येणाऱ्या काही वर्षांमध्ये भावी म्हणजे पुढच्याच वर्षी म्हणा आपण भावी निधीतून आपण जमा करावा आणि आपल्या जऊळके कॉलनीसाठी येथे एक उत्कृष्ट सार्वजनिक वाचनालय सुरू करावे असं माझं सर्वांना सांगणं आहे. धन्यवाद.
नमस्कार. हे नवदुर्गा मित्र मंडळ यातर्फे मी सर्वांचे सर्वात पहिले हार्दिक अभिनंदन करतो. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या मंडळामध्ये जरी अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, परंतु आम्ही सगळ्यांना अध्यक्ष उपाध्यक्ष मानतो. आणि यामध्ये काय होतं की कोणालाही कमी दर्जा जास्त दर्जा असं काही राहत नाही त्यामध्ये. म्हणून आम्ही काय केलं की सगळे सदस्य, सगळे अध्यक्ष, सगळे उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे कोणी कोणाचा राग मानू नये.
सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण हे जे मंडळ स्थापन केलं आहे ते आपलं पहिलंच वर्ष आहे. या पहिल्या वर्षामध्ये आम्हाला जो प्रतिसाद मिळालेला आहे किंवा या एरियामधनं जे पब्लिक म्हणजे सॉरी जे महिला येतात, जे मनुष्य येतात, त्यांनी जेवढा प्रतिसाद दिला आहे तो आपल्याला अजूनपर्यंत असं वाटलं नाही की कुठे एवढा प्रतिसाद भेटला असेल बुवा असं. दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे आहेत आपलं जऊळके दिंडोरी गाव, जऊळके दिंडोरी गावामधले एक कॉलनी आहेत. या कॉलनीमध्ये जऊळके कॉलनीमध्ये दौलत कॉलनी म्हणून एक एरिया आहे. या एरियामध्ये एक ओपन स्पेस आहे हा 54-2चा, याचा जो एरिया नंबर आहे तो 54-2 आहे. तर या एरियामध्ये आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण इथे एक अभ्यासिका चालू करणार आहोत. एक वाचनालय म्हणा, अभ्यासिका म्हणा, जे कोणी आपले गरीब विद्यार्थी असतात त्यांना आपण त्यामधनं आपण पारितोषिक देणार आहेत. म्हणजे 10वी 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर आपण त्याचे सत्कार समारंभ वगैरे करणार आहेत, पारितोषिक वाटणार आहेत. जे कोणी शालेय विद्यार्थी आहेत, शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण ज्या अत्यावश्यक वस्तू आहेत त्या आपण वाटप करणार आहोत. त्यानंतर इथे जेवढे काही सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत यानंतर हे सर्वांची तुम्हाला माहितीच पडेल. जसे हे चॅनल आपल्याला आज नवरात्र उत्सव दाखवत आहेत, त्यानंतर आम्ही असं हे करतो की यानंतर जेवढे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करणार त्यासाठी पण हे चॅनल आम्हाला मदत करणार. हे आमचे जे आहेत, आम्ही जे काही सार्वजनिक कार्यक्रम करणार आहेत हे तुमच्यापर्यंत पोहोचवणार, या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि आपण याच्यामध्ये कसं आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्यासाठी इथे आपण कट्टे वगैरे तयार करणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण काय म्हणतात त्याला आपले शरीर म्हणजे शरीर चिकित्सक जे आहेत किंवा शिबिर, आरोग्य शिबिर वगैरे आपण भरवणार आहेत. जसं रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं, या सगळ्या गोष्टी आपण इथे करणार आहोत. आणि आमचा सर्वात मेन उद्देश जो आहे, मेन उद्देश फक्त एवढाच आहे की सर्व लोक, सर्व महिला एकत्र आल्या पाहिजे. आम्ही हे मंडळ जरी स्थापन केलं आहे, आम्ही जरी मनुष्यांनी केलं आहे, परंतु आम्ही पुढाकार सगळं आम्ही नारी शक्तीला दिलेला आहे. नारी शक्ती जोपर्यंत नारी शक्ती पुढे येत नाही तोपर्यंत कोणतेही कार्यक्रम सक्सेस होत नाहीत. आणि नवरात्र उत्सव जो आहे तो हा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की हा नारी शक्तीसाठी कार्यक्रम आहे तो, म्हणून आम्ही नारी शक्तीला हा पुढे घालून फक्त आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत, पण नारी शक्तीला पुढे कसं करायचं आणि काय करायचं हे आम्ही थोडासा विचार करून आम्ही सर्व गोष्टी करत आहोत त्यामध्ये. धन्यवाद.
या वाचनालयामध्ये आम्ही अनेकसे सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करणार आहोत. इथे ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम होतीलच, वरती लहान मुलं आणि इतर जे सण आहे आपले, जसे हनुमान जयंती, गणेश उत्सव हे तर आता साजरेच होत आहे. गणेश उत्सव, हनुमान जयंती, परत रामनवमी, दहीहंडी हे सगळे कार्यक्रम इथे साजरे केले जातील. आणि लहान मुलं जे आहे ज्यांना वाचण्याची खूप आवड आहे त्यांच्यासाठी इथं आम्ही पुस्तकं पण अवेलेबल करू वाचनालयामध्ये. आणि हे जे आपलं जे चॅनल आहे एक पाऊल मंदिराकडे, याला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ही सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना एक आव्हान आहे की या चॅनलला सगळ्यात जास्त लाईक करा तुम्ही, कारण ह्या चॅनलने आपल्याला भरपूर सपोर्ट केला आहे. ह्या कार्यक्रमाला आपल्याला ते लाईव्ह आपल्याला प्रेक्षेपण देणार आहे आणि सगळ्या गोष्टी आपल्याला दाखवणार आहे की इथे कशा कशा पद्धतीने सगळे कार्यक्रम अरेंज केले जातात. धन्यवाद.
नमस्कार श्रोते हो, आपण आज इथे नवदुर्गा मित्र मंडळ दौलत कॉलनी इथे जमलेल्या सर्व श्रोत्यांचं आणि भाविकांचं मनपूर्वक अभिनंदन आणि navratriच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे एकत्र का जमलो आहेत की आपल्या सभोवताली जे वातावरण मिळत आहे, जे आपण एकत्रितपणाने राहतो आहे आणि हे सर्व वातावरण आपल्याला असंच करायचं आहे. आणि आपल्या या दैवताला आपलं श्री आराध्य दैवत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव देण्यात काय येतं या वाचनालयाला, की त्याचं कारण असं आहे की आता कलियुगामध्ये महाघोर कलियुग झालेलं आहे आणि वाचनालयाचं नाव असं का आहे की कारण प्रत्येकाच्या घरोघरी श्री छत्रपती शिवाजी महाराज घडलाच पाहिजे, म्हणून आपण या वाचनालयाचं नाव श्री छत्रपती शिवाजी महाराज देण्यात येत आहे. आणि प्रत्येक पुरुषाने सुद्धा आणि प्रत्येक स्त्रीने सुद्धा इथे वाचनालयाचा आनंदाने आणि उत्सुकतेने लाभ घ्यावा हीच एक नम्र विनंती, कारण हे सर्व आपल्यासाठीच होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.